नमस्कार, माता हिंगलाज टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. गुंगीच्या औषधांची विक्री करणाऱ्या Dhule एलसीबी कडून बेड्या. महिला या सर्व क्षेत्रात आघाडीवर, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरेंचे प्रतिपादन. उड्डाणपुलासाठी तरवाडे ग्रामस्थांतर्फे रास्ता रोको आंदोलन. हेट स्पीच संदर्भात दहशतवादी कायद्यांतर्गत कारवाई करावी, अबू आझमी. धुळ्यात स्वयंसिद्धा जिल्हास्तरीय सरस वस्तू विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन. धुळ्यातील श्रम साफल्य कॉलनीत इच्छापूर्ती महादेव मंदिराची भव्य उभारणी. ग्रामीण भागातील महिलांना सर्व योजना द्याव्यात, मुक्ता गोपाळ यांची मागणी. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या माता हिंगलाज टीव्हीच्या तमाम दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पॉश कारमधून महामार्गावर गुंगीच्या औषधांची विक्री करणाऱ्या धुळ्यातील एकाला एलसीबीच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून गुंगीच्या औषधांसह पावणे चार लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. Dhule शहरातील चाळीसगाव रोडवरील शिफा हॉस्पिटलमधील पूर्व हुडको भागात राहणारा डबीर शेख रफिउद्दीन शेख हा त्याच्या ताब्यातील वाहनांमधून सुरत महामार्गावर मोराणे शिवारात हॉटेल महिंद्राच्या परिसरात गुंगीकारक औषधं विकत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे एलसीबीचे एपीआय श्रीकृष्ण पारधी यांच्यासह पथकाने मोराणे येथील परिसरात शोध सुरू केला. महिंद्रा हॉटेलच्या समोरच्या रस्त्यावर एम एच शून्य सहा ए बी एकोणीस त्र्याऐंशी क्रमांकाच्या हुंदाई कंपनीच्या कारजवळ एक जण संशयास्पदरित्या हालचाली करत असल्याचे एल सी बी पथकाच्या नजरेस आले. त्यामुळे पथकाने संध्याकाळी सात वाजून पंचवीस मिनिटांच्या सुमारास छापा टाकून त्याला पकडले असता त्याने त्याचे नाव डबीर शेख असे सांगितले. कारची तपासणी केली असता त्यात बहात्तर हजार रुपये किमतीच्या गुंगीकारक औषधांच्या चारशे ऐंशी सीलबंद बाटल्या आढळून आल्यात. पोलिसांनी कारसह तीन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
डबीर शेख विरुद्ध तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Dattatray Shinde, A P I Shrikrishna Pardhi, P S I Amit Mali, Prakash Patil, A S I Sanjay Patil, head constable Suresh Bhalerao, Ravi Kiran Rathod, Gunwant Patil, Nilesh Poddar, Sushil Shende, Kailas Mahajan यांच्या पथकाने ही कारवाई केली.
अ, स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे अ, यांना एक अशी टीप मिळाली होती की अ, हॉटेल महिंद्राच्या परिसरामध्ये एक कार आहे आणि त्याच्यामध्ये काही codeine phosphate, triprolidine hydrochloric cough syrup हे जे नशाचे जे सिरप्स आहेत अ, त्याची विक्री होणार आहे अवैधरित्या आणि एक इसम आहे तो कारमधून ती अ, त्याने तो माल आणलेला आहे. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असताना डबीर शेख रफीउद्दीन शेख अ, हा तिथे आपल्याला हजर मिळाला. त्याच्याकडे एक लाल रंगाची ह्युंदाई कार होती. तिचा सर्च केला असताना आपल्या एकूण चारशे ऐंशी सीलबंद पाख्यांचे अ, पा- सीलबंद या बाटल्या ज्या आहेत कफ सिरपच्या, ज्या बँड आहेत N D P S act अंतर्गत, त्या आपल्याला मिळाल्या आणि एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी जप्त केलेला आहे आणि संबंधित आरोपीला आपण अटक करण्यात आलेली आहे. आता इथून पुढे आपण तपास करत आहोत की हे त्यांनी कफ सिरप कुठून आणले होते आणि ते डिस्ट्रीब्युशन कुठे करणार होता. धन्यवाद.
आज आपण खरंच महिला राज असल्याचं म्हणू शकतो. महिला या सर्व क्षेत्रात आघाडीवर असून मल्टीटास्किंगमध्ये पुढे आहेत. घर आणि ऑफिस अशी दोन्ही कामे त्या सांभाळतात. त्यामुळे आजच्या महिलांमध्ये संपूर्ण देश सांभाळण्याची ताकद असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरती देवरे यांनी केले. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेत काल पाककला व रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. तर आज विविध स्पर्धा कार्यक्रम व बक्षीस वितरणाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर महिला बाल कल्याण सभापती सौ ज्योती बोरसे, शिक्षण व आरोग्य सभापती सौ सोनी कदम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत भदाणे, कार्यकारी अभियंता मुकेश ठाकूर, कार्यकारी अभियंता जयश्री सार्वे, कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, मुख्य लेखा वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार व महिला कर्मचारी उपस्थित होत्या. दरम्यान कार्यक्रमापूर्वी शहरातून महिलांची बाईक रॅली काढण्यात आली. Dhule जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीपासून रॅलीला सुरुवात झाली. त्यात जिल्हा परिषद अध्यक्षांसह सर्व सभापती, अधिकारी, कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. या रॅलीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. ही रॅली प्रथम देवपुराकडे गेली. देवपुरातील अंडाकृती बगीच्याजवळ आल्यानंतर रॅलीत सहभागी झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे यांच्यासह मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केले.
त्यानंतर ही रॅली पुन्हा शहराच्या दिशेने वळली. शहरातील महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीजवळ आल्यानंतर झाशीची राणी लक्ष्मीबाईंना रॅलीतील मान्यवरांनी अभिवादन केलं. रॅलीचा समारोप जिल्हा परिषदेत झाला. त्यानंतर जिल्हा परिषदेतील सभागृहात पाककला व रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. तत्पूर्वी लेखा विभागातील महिला कर्मचारी ज्योती पाटील यांनी स्वागत गीत म्हटले. यावेळी बोलताना जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरे म्हणाल्या की, आज शिक्षणाच्या माध्यमातून आपण स्वतःच्या पायावर उभे आहोत. प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे असून आज झालेल्या कार्यक्रमाला आपल्याला पुरुषांनी मदत केली, त्यांचे मी आभार मानते. मात्र त्यांनी आपल्याला दिलेल्या पाठिंब्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. प्रसंगी उपस्थित सर्व महिलांना प्रतिज्ञा देण्यात आली. त्यानंतर स्त्री शक्तीचा जागर, बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा हे रॅप सॉन्ग सादर करण्यात आले. कार्यक्रमात पाककला, पारंपरिक वेशभूषा स्पर्धेतील विजेत्या महिला व नृत्य नाटिका स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. तसेच जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र, गुलाबपुष्प व पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
वंदन करते, कारण त्यांच्यामुळे आज सगळे आपण आपल्या पायावर उभे आहे. त्यांनी जर त्या काळात शिक्षणासाठी, आपल्या महिलांच्या शिक्षणासाठी जर समाजाचा विरोध केला नसेल तर आपण आज इथे कोणीच उभं राहिलो नसलो. आज शिक्षणाच्या माध्यमातून आपण सगळेजण इथे आहे आणि आपण एकमेकांना, मला बोलू दे त्यांच्याशी, हां, शिक्षणाच्या माध्यमातून आपण इकडे सगळे आपल्या स्वतःच्या पायावर उभे आहे. आज आपण बघितलं की आज किती सुंदर आपण इथे कार्यक्रम केला आहे, त्याच्या मागे जरी पुरुषांना आपल्याला मदत केली आहे त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करते आणि धन्यवाद करते की आज जरा आपण सांगितलं की महिला राज आहे, परंतु आपण जर महिला राज म्हणू शकलो कारण त्यांनी आपल्याला तेवढं सपोर्ट केला, मोटिवेट केलं, तर आपण या इथपर्यंत आपण पोहोचू शकलो आहे. तर मी त्या सगळ्या पुरुषांचं पण मनापासून अभिनंदन करते. आज इथे आपण सगळ्या महिलांनी तुम्ही सगळ्यांना बोलवलं, तुम्ही सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते. आज जर आपण महिला दिन साजरा करत आहोत तरी सकाळपासून आपण आपल्या घरात सगळं आवरून इथे आलं आहे. आपण महिलांना मल्टीटास्किंग म्हणून सांगू शकतो, कारण आपण घर आणि ऑफिस दोघं सांगू शकतो. जर आपण घरात आत राहिलो तर घर आणि बाहेर राहिलं तर पूर्ण देश सांभाळायची ताकद आपल्या महिलांमध्ये दिली आहे. मी आपल्या सर्वांना महिलांना व सगळ्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
Dhule तालुक्यातील तरवाडे गावाजवळून तयार करण्यात येत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावर उड्डाणपूल बांधण्यात यावा या मागणीसाठी तरवाडे ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलनाचे हत्यार उपसले होते. तासभर चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती.
तरवाडे गावाजवळून तयार होत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरून रात्रंदिवस वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू असते. ह्या महामार्गावरून शाळकरी मुलांसह शेती व्यवसायासाठी जाणारे शेतकरी, मजूर आदी ग्रामस्थ ये जा करीत असतात. मात्र हा महामार्ग ओलांडताना कित्येक वेळी लहान मोठ्या अपघातांच्या घड घटना घडलेल्या आहेत. यासंबंधी संबंधित कंपनी मालकासह ठेकेदारास सांगण्यात आलंय. मात्र यासंबंधी अद्याप अंमलबजावणी झाली नाही. तरवाडे गावाजवळील या महामार्गावर उड्डाणपूल बांधण्यात यावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन छेडून संबंधित ठेकेदाराचे लक्ष वेधून घेतले. या आंदोलनात महिलांचाही मोठा सहभाग होता. यावेळी पोलीस कर्मचारी दाखल झाले. तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे वाहतूक व्यवस्था मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. भाजपला लोकसभेत चारशे पारचा विश्वास असेल तर त्यांनी जनतेच्या मनात ईव्हीएमबद्दल संशय असल्याने ईव्हीएम हटवून लोकसभेच्या निवडणुका घेऊन दाखवाव्यात, असं आवाहन समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांनी केले. संविधान बचाव रॅली एक तारखेपासून राज्यात समाजवादी पक्षातर्फे काढली गेली. त्यानिमित्ताने अबू आझमी धुळ्यात आले होते. पत्रकारांशी बोलताना अबू आझमी म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकशे चाळीस कोटी भारतीय हा माझा परिवार असल्याचे सांगतात. त्यात मुसलमान येत नाही का? समान नागरी कायदा लागू करण्याच्या गप्पा केल्या जात आहे, त्यातून आदिवासींना का बाहेर ठेवले जात आहे? हेट स्पीचवरून देशात तेढ निर्माण करण्याचा कट रचला जात आहे. वर्षभरात राज्यात तीन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. दर तासांवर महिलांवर अत्याचार होत आहे, त्यात देश विकण्याचे काम सरकार करीत आहे. संविधान बचाव रॅलीच्या माध्यमातून धर्मनिरपेक्ष शक्तींना एकत्रित आणण्याचे काम करीत असल्याचे त्यांनी प्रतिपादन केले.
अलग कर दिया जाएगा. अगर राजनेता धर्म का इस्तेमाल बंद कर देंगे तो ये सारा मामला बंद हो जाएगा हेट स्पीच का. लेकिन राजनेता जो है ना, उसमें लाकर धर्म के बारे में बात करके लोगों को उकसाते हैं. उन्होंने आगे कहा है, अवमानना याचिका दायर करने वाले वकील निजाम पाशा ने अदालत से कहा कि महाराष्ट्र में हर दो दिन में एक हेट स्पीच की घटना होती है. देश के बाकी राज्यों में ऐसा नहीं होता, ऐसा केवल सबसे ज़्यादा महाराष्ट्र में होता है हेट स्पीच का. ये सुप्रीम कोर्ट की बात है. अवमानना याचिका ने कहा कि याचिकादार ने कहा कि महाराष्ट्र में पिछले चौदह महीने में कम से कम हेट स्पीच के पचास घटनाएं सामने आई हैं. ये घटनाएं वो हैं जो अखबार में छपी हैं, मीडिया में आई हैं. उसके अलावा बहुत सारी घटनाएं जो मीडिया में नहीं आई हैं. पूर्व पीठ के पूर्व प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू, अटल बिहारी वाजपेयी, वो कह रहा जस्टिस कह रहे हैं कि अटल बिहारी वाजपेयी साहब, जवाहरलाल नेहरू साहब जब भाषण करते थे तो लोग दूर दूर से अपने किराए से आते थे उनका भाषण सुनने के लिए. लेकिन आज भाषण कोई या ऐसा भाषण होता है जो सिर्फ नफरत होता है. सुनवाई के दौरान जस्टिस जोसेफ सॉलिसिटर जनरल सुधा तुषार को बहुत डांट सुनाई उन्होंने कि ये क्या हो रहा है महाराष्ट्र के अंदर, लेकिन कहीं भी इस पर रोक नहीं लगाई जा रही है. तो साथियों, इसमें जो है उन्होंने जो जस्टिस.
Dhule शहरातील गरुड मैदान समोरील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डायट येथे तीन दिवसीय स्वयंसिद्धा जिल्हास्तरीय सरस वस्तू विक्री प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या उद्घाटनाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात Dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समिती सभापती ज्योतिताई बोरसे, Dhule जिल्हा परिषद सभापती सोनीताई कदम, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा बाळासाहेब बोटे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव संदीप स्वामी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती.
एक आपला प्रयत्न आहे. वेगवेगळ्या ठिकाणी आपण या बचत गटाने तयार केलेल्या महिलांना पाठवत असतो. मुंबईला असो, नागपूर असो, पुण्याला असो, वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून आपण या महिलांना तिथं स्टॉल मांडून आपलं उत्पन्न जे वाढवायचं आहे किंवा आपला माल जो विक्री करायचा आहे या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतो. आणि असे हे साधारणतः तेरा हजार गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सर्व गट हे आपले त्या बँकेंना जोडले गेलेले आहेत. त्यांना आपण खेळतं भांडवल किंवा एखादा उद्योग करायचा असेल तर त्यासाठी त्यांना अर्थसहाय्य मिळवून देणे आणि त्यांचा उद्योग चांगल्या पद्धतीने चालावं या दृष्टिकोनातून वेगवेगळे प्रयत्न करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. या ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेला माल जो आहे त्याची विक्री व्हावी, त्यांचं उत्पन्न जे आहे त्याच्यातून त्यांना काहीतरी नफा व्हावा आणि त्यांच्या कुटुंबासाठी त्याचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. आणि या गटातील महिलांनी उत्पादित केलेला माल या ठिकाणी आपण तीन दिवस विक्रीसाठी ठेवलेला आहे. निश्चितच शासनाच्या या प्रयत्नातून आपण या महिलांच्या ज्या काही गाव पातळीवरती गरजा असतात किंवा जे कुटुंब चालवण्यासाठी काही मदत हवी असते त्यासाठी हा या याद्वारे आपण तो प्रयत्न करत असतो आणि म्हणून आपण हे या ठिकाणी तीन दिवसीय प्रदर्शन ठेवलेलं आहे. असेच प्रदर्शन भविष्यात आपण वेगवेगळ्या ठिकाणी ठेवतो किंवा ठेवणार आहोत आणि ह्या उत्पादित केलेल्या मालाला विक्रीसाठी आपण या गटांना बोलवणार आहोत. तर असं हे प्रास असं हे प्रदर्शन इथं.
जिल्ह्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत वाटप करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्याअंतर्गत Dhule जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार सातशे अडोतीस साड्या अंत्योदय शिधापत्रिका धारकास प्रत्येकी एक याप्रमाणे वाटप करण्यात येणार असल्याचं वृत्त आहे. जिल्ह्यात साड्या प्राप्त झाल्या आहेत, त्यांचे वाटप रास्तभाव दुकानात सुरू झाले आहे. तरी सर्व अंत्योदय शिधापत्रिकाधारक लाभार्थ्यांनी आपल्या लगतच्या स्वस्त धान्य दुकानातून साड्या प्राप्त करून घ्याव्यात असे आवाहन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी एका प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. Dhule शहरातील श्रम साफल्य कॉलनीत भव्य दिव्य इच्छापूर्ती महादेव मंदिराची उभारणी करण्यात आली. त्यानिमित्ताने मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर काल सायंकाळी वाद्यवृंदाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत महिला पुरुष भाविकांनी मोठा सहभाग नोंदवला होता.
मंदिर व महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त शहरातील श्रम साफल्य कॉलनीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. प्रारंभी काल मंदिर व मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत महिला पुरुष भाविकांनी डीजेच्या तालावर एकच ठेका धरत आपला आनंदोत्सव साजरा केला. तसेच होणाऱ्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त आज जाहीर कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर उद्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्या प्रभादेवी परदेशी यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, आम्ही इच्छापूर्ती कुंदकेश्वर महादेव मंदिर महिला मंडळ आणि आपलं श्रम साफल्य कॉलनी येथे एक वर्षापूर्वी सर्व माता भगिनींनी मिळून एक निश्चय केला होता की आम्ही महादेवाचं एक मंदिर करू प्रत्येक कॉलनीमध्ये. तसंच आमचं नियोजन झालं आणि आम्ही देव देव प्रथम आम्ही देव घेऊन आलो आणि मग सर्व महिलांनी मोठ्या उत्साहाने देणगी द्यायला सुरुवात केली. त्याच्यात आमच्या सर्व स्थानिक बांधवांनी व परिसरातील नागरिकांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं आणि आज सर्वांच्या सहकार्याने सर्व दुर्गा स्वरूप महिला भगिनी आणि माझे बांधव यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज आम्ही एक सुंदर असं दिव्य भव्य असं सुंदर आत्म्याला शांती भेटेल असं एक इच्छापूर्ती कुंदकेश्वर महादेव मंदिराची स्थापना केलेली आहे. तर आम्ही आज लोकांना जाहीर Dhule शहरावासियांना आम्ही जाहीर आव्हान करतो की या मंदिराची आज आम्ही भव्य अशी सर्वांच्या सहकार्याने एक मोठी मिरवणूक काढली आणि ते पूर्ण कॉलनी परिसरात भोकरपर्यंत आणि आपल्या स्टेडियमपर्यंत आम्ही देवाची मिरवणूक काढलेली आहे. आणि तसंच उद्यापासून या कार्यक्रमाची एक सुंदर अशी रूपरेषा आमच्या सर्व महिलांनी एकत्र येऊन ठरवलेली आहे की उद्या एकवीस ते एकतीस जोडपे आमच्या इथे होम हवनसाठी बसणार आहे आणि त्या होम हवनमध्ये आम्ही आमच्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी सर्व गोष्टी सुखरूप हो आणि जे पण आम्हाला भविष्यात समस्या आहे, पाणी असेल, झाडांचं असेल, सर्व हे म्हणजे त्याचा नायनाट व्हायला पाहिजे आणि सर्व देवाचा आशीर्वाद आमच्या कॉलनीवर, आमच्या परिसरावर, आमच्या देशावर, आमच्या महाराष्ट्रावर व्हायला पाहिजे अशी होमच्या द्वारे पण आम्ही एक प्रार्थना करणार आहे महादेवाच्या द्वारे. आणि दुसरं असं, ते होम हवन झाल्यानंतर उद्या रात्री आमचा एक कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि भजन कीर्तन झाल्यावर सर्व महिला व्यवस्थितपणे परवाचा जो नियोजन आहे आमचा तो प्राणप्रतिष्ठेचा नियोजन आहे. तर शंभू शिव शंभूची ज्या पद्धतीने आम्ही मिरवणूक काढली तसंच बाजा गाजा करत आम्ही शिवशंभूची सर्वांच्या सहकार्याने एक प्राणप्रतिष्ठा करणार आहे आणि ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर परवा आमचं एक सुंदर असं अडीच तीन हजार लोकांचं भव्य दिव्य असं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तर आम्ही Dhule शहराच्या वासियांना, परिसराच्या नागरिकांना जे कोणी आमचे राहून गेले असतील त्यांना हात जोडून माफी मागून आम्ही विनंती करतो की आमच्या कार्यक्रमाचं नियोजन तातडीने अति अर्जंट काही कारणास्तव आम्हाला करावं लागलेलं आहे. तर काही आमचे महिला आणि बांधव राहून गेले असतील त्यांची आम्ही क्षमा मागतो. पुढे त्यांना आम्ही आमंत्रण देणार आहे आणि या कार्यक्रमाचं आम्ही भंडारा करून सांत म्हणजे समापन त्याचं करणार आहे. आणि भविष्यात इथे ज्या आमच्या माता भगिनी वेगवेगळ्या कॉलनीमध्ये जाऊन श्री शिवाय नमस्तुभ्यमचे उपा पूजा करण्यासाठी जात होते, जेव्हा आपला पशुपतीनाथच्या व्रतसाठी पण आमच्या माता भगिनींना लांब लांब कॉलन्यांमध्ये जाऊन अनेक तास तासभर त्यांना तिथे थांबावं लागत होतं, तर ते कुठंतरी एक था वेळ वाचेल, भक्तिमय वातावरण आमच्या कॉलनीमध्येच होणार आहे, श्रम श्रम साफल्य कॉलनीमध्ये. तर आम्ही सर्व श्रम साफल्य कॉलनीच्या वतीने इच्छापूर्ती कुंदकेश्वर महिला मंडळ शिवाज्ञा मित्र मंडळाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. सर्वांच्या वतीने आम्ही जाहीर सर्वांचे आभार मानतो आणि या पद्धतीने आम्ही आमच्या कार्यक्रमाचं समापन करणार आहे. श्री शिवाय.
इमारत बांधकाम कल्याण मंडळामार्फत ग्रामीण भागातील महिलांना सर्व योजनांसह बोगस लाभार्थ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रीय कामगार संघटनेच्या महिला आघाडी Dhule जिल्हाध्यक्षा सौ मुक्ता साहेबराव गोपाळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं. यावेळी कार्यालयाबाहेर घोषणा देत निदर्शनेही करण्यात आली. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की इमारत बांधकाम कल्याण मंडळामार्फत अनेक दिवसांपासून बांधकाम मजुरांना साहित्यरूपी भांडे व बांधकाम साहित्य, पेटी व इतर काही योजना राबवल्या जात आहे. परंतु या योजना गरजू महिलांना न देता बोगस लाभार्थ्यांना याचा लाभ देण्यात येत आहे. तसेच सदर प्रस्ताव दाखल करताना त्या प्रस्तावावर गव्हर्नमेंट इंजिनियरची सही शिक्क्याची अट आहे. मात्र इंजिनियर या प्रस्तावावर सही करण्यासाठी दोनशे रुपये घेत आहे. त्यामुळे इंजिनियरची सही शिक्क्याची अट रद्द करून गरजू महिलांना सर्व योजनांचा लाभ देऊन बोगस लाभार्थ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली आहे. याविषयीची अधिक माहिती महिला आघाडीच्या Dhule जिल्हाध्यक्षा मुक्ता गोपाळ यांनी माता हिंगलाज वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
कामगार
कामगार महामंडळकडनं जे भांडे वाटप होत आहे, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना मिळत नाही. त्या ग्रामीण भागातल्या महिला या शासनाच्या योजनापासून वंचित आहे. या महिलांना न्याय मिळवण्यासाठी, या महिलांना योजना भेटण्यासाठी आज आम्ही सगळ्या कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलो आहे. अथवा आम्हाला या योजना नाही मिळाल्यात आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन Dhule जिल्ह्यात करणार आहोत. ग्रामीण भागातल्या महिलांना कुठल्याही योजना मिळत नाही. गेल्या दोन दोन हजार तेवीस पासनं आमच्या महिलांना दोन हजार बावीस दोन हजार वीस पासनं आमच्या महिलांना कुठल्याच योजना मिळत नाही. ज्याही वर्षाच्या योजना आलेल्या आहेत त्याही आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांना मिळत नाही.
नंदुरबार जिल्ह्यातील खापर परिसरातील प्रादेशिक परिवहन कार्यालयाजवळील तोडी बहादूर लोकांमुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. वाहनधारकांची अव्वाच्या सव्वा रुपयांची पावती फाडून ते जाहीर लूट करून राज्य सरकारच्या महसूल विभागाला खड्ड्यात टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून स्थानिक प्रशासनाने या गोडबंगाल कारभार करणाऱ्या तोडी बहादूर पंटरांवर वचक बसवावा अशी मागणी माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेच्या मुख्य संपादकांनी केली आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गुंगीच्या औषधांची विक्री करणाऱ्या Dhule एलसीबी कडून बेड्या. महिला या सर्व क्षेत्रात आघाडीवर, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरती देवरेंचे प्रतिपादन. उड्डाणपुलासाठी तरवाडे ग्रामस्थांतर्फे रास्ता रोको आंदोलन. हेट स्पीच संदर्भात दहशतवादी कायद्यांतर्गत कारवाई करावी, अबू आझमी. धुळ्यात स्वयंसिद्धा जिल्हास्तरीय सरस वस्तू विक्री प्रदर्शनाचं उद्घाटन. धुळ्यातील श्रम साफल्य कॉलनीत इच्छापूर्ती महादेव मंदिराची भव्य उभारणी. ग्रामीण भागातील महिलांना सर्व योजना द्याव्यात, मुक्ता गोपाळ यांची मागणी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.